देशातील कोट्यवधी रामभक्तांना अयोध्येत राम मंदिराच्या उद्घाटनाची प्रतीक्षा लागली आहे. या मंदिरातील रामाच्या मूर्तीची निवड निश्चित झाली आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशींनी सोशल मीडियावर याविषयीची माहिती दिली. जिथं राम तिथं हनुमान असणार आहे. अयोध्येत श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेकरता मूर्तीची निवड झालेली आहे. प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी तयार केलेली श्रीरामाची मूर्ती अयोध्येत स्थापित केली जाणार आहे. अरुण योगीराज हे प्रसिद्ध मूर्तिकार आहेत. त्यांचे वडीलही प्रसिद्ध मूर्तिकार म्हणून ओळखले जातात. अरुण यांच्या वडिलांनी गायत्री आणि भुवनेश्वरी मंदिरांकरता काम केलेलं आहे. MBAचं शिक्षण घेतलेले अरुण योगीराज यांची पाचवी पिढी मूर्तिकलेमध्ये कार्यरत आहे. केदारनाथमधील आदिशंकराचार्यांचा पुतळा अरुण योगीराज यांनी तयार केलाय. म्हैसूरमधील स्वामी रामकृष्ण परमहंस यांचा संगमरवरी पुतळाही त्यांचीच कलाकृती आहे. तर इंडिया गेटवरील नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळाही त्यांनीच कोरला. आता अयोध्येतील राम मंदिरातही अरुण योगीराज यांनी तयार केलेल्या रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे.
रामलल्लांची मूर्ती ज्या शिल्पकाराने तयार केलेली आहे ते योगीराज अरुण हे कर्नाटकचे आहे. त्यांनीच राजधानी दिल्लीतील इंडिया गेटवर असलेल्या सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याचं देखील निर्माण केलं होतं. त्याचमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीसोबत त्यांची भेट होऊन त्यांना शाबासकी देखील मिळाली होती. त्याच शिल्पकाराने आता रामलल्लाच्या मूर्तीला शिल्पाचे स्वरूप दिलेले आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट जुगलसह प्रशांत रामदास, news 18 lokmat.